आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक धुरंधर नेतृत्व नामदार अजितदादा पवार यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे आणि दुःखद निधनाची बातमी सकाळी समजताच संपूर्ण महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नसून एक कुटुंब होतं आणि या कुटुंबामधला आज करता माणूस आमचा दादा आज आम्हा सगळ्यांना पोरकं करून गेलेला आहे. त्याच्यामुळं आज दादांच्या निधनाने आम्हा सर्वांनाच खूप असा दुःखद असा खूप मोठे घटना घडल्यामुळे धक्का बसलेला आहे. त्याच्यामुळे आज संपूर्ण दादा महाराष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी दादा हे काम करत होते. सर्वसामान्य लोकांना सुद्धा आज त्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत दादामुळे. त्यामुळे करमाळा तालुक्यातील लोकांना आणि करमाळा शहरातील विशेषतः लोकांना, व्यापारी लोकांना मी आवाहन करू इच्छितो की आज दादाच्या दुःखद निधनामुळे आपण स्वइच्छेने हा एक दिवसाचा दुखवटा पाळून आपण स्वतःहून आपले व्यवसाय असतील, दुकाने असतील, ते आज बंद करण्यात यावी ही मी आपणाला कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. आणि आपण देखील आमच्या या सर्व महाराष्ट्र जो दुःखाच्या शोकसागरामध्ये बुडाला आहे त्यात आपण देखील सामील व्हावं, आपले दुकानं बंद करून आपला त्या ठिकाणी दुःख व्यक्त करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.